लोकांचा लोंढा एका समान ध्येयाने भरून पुढे सरकत असला तर काम म्हणजे ध्येय गाठलं जातं. जिल्ह्यामध्ये ही नुसती साक्षरता मोहीम नव्हे तर त्याचं एक जन आंदोलन बनेल अशा तऱ्हेने पावलं टाकायला सुरुवात केली. वचन दिलं होतं की या साक्षरता मोहिमेमध्ये सहभागी होण्याची कोणावरही कसलीही सक्ती नाही. माणसाच्याच मुळी जीवनाची पायाभरणी प्राथमिक शिक्षणात होते. दुर्दैवाने जर ते कच्चं राहिलं तर त्यावर उभी राहणारी आधी शिक्षण, नंतर व्यावसायिक आणि व्यक्तिमत्व आणि जीवन याची सगळी उभारणी कच्ची राहणार. तिथेच माझ्या डेप्युटी सीओकडनं एक कागद घेतला, त्याला सस्पेंड केल्याची ऑर्डर कागदावर लिहून दिली, तिथे लिहून दिली, त्याच्या हातात दिली, सांगितलं कर सही, आणि सांगितलं की जा आता तुझ्या ज्या मंत्र्याला सांगायचं ते सांग. रत्नागिरी जिल्ह्याची साक्षरता चळवळ जनांचा प्रवाहो चालिला. समर्थ रामदासांची एक ओळ आहे, जनांचा प्रवाहो चालिला म्हणजे कार्यभाग आटोपला. की लोकांचा लोंढा एका समान ध्येयाने भरून पुढे सरकत असला तर काम म्हणजे ध्येय गाठलं जातं. मग प्रशासन हा सुद्धा असा एक जनांचा प्रवाहो आहे. त्या प्रशासनाच्या माध्यमातून विकासाची वेगवेगळी कामं करायची, योजना अंमलात आणायच्या, प्रकल्प राबवायचे, हे नुसतं काहीतरी वरनं आदेश आला, त्यानुसार बजेट संमत झालं आणि त्यानुसार माझ्या काहीतरी कॉन्फिडेन्शियल रिपोर्ट आणि पुढच्या पदोन्नतीसाठी ते कसंबसं काम उरकायचं ह्या पद्धतीने होत नाही. विकास हा सुद्धा जनांचा प्रवाहो आहे. म्हणजे प्रशासकीय अधिकाऱ्याचंही काम राहील, कौशल्य राहील की तो विकास प्रशासन चालवताना त्यामध्ये लोकांचा सहभाग करून सगळ्या त्या कामाला अशी जनांचा प्रवाहो अशी दिशा देईल. रत्नागिरीला जिल्हा परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी आणि प्रशासक म्हणून रुजू होताना मनात जी एक कल्पना, एक स्वप्न घेऊन मी पोचलो की आपल्याला मिळणाऱ्या पहिल्या संधीच्या वेळी आपल्याला सुद्धा एक जिल्हा पूर्ण साक्षर करायचं काम हाती घ्यायचं आहे.
त्यानुसार अर्थातच जिल्हा पातळीच्या प्रशासनाला, माझ्या सर्व सहकाऱ्यांना, तालुक्यांच्या मधलं सुद्धा जे जिल्हा परिषदेचं म्हणजे पंचायत समितीचं प्रशासन आहे आणि थेट गाव पातळीचं, असं एक सर्वांना विश्वासात घेऊन मी निर्णय प्रक्रिया घडवून आणली. आणि त्याला म्हणतात की एक विल, आणि इथे शब्द वापरायचा तर वापरता येईल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह will, एक प्रशासकीय इच्छाशक्ती की आपल्याला आपला जिल्हा 100% साक्षर करायचा आहे. त्यानुसार अर्थात केंद्राच्या राष्ट्रीय साक्षरता मिशनच्या गाईडलाईन्सचा अभ्यास करून, पण आवश्यक तिथे त्या सर्व गाईडलाईन्स बदलून प्रस्ताव पण तयार केला. तो प्रस्ताव करायला सुद्धा आम्हाला थेट गाव, वाडी, वस्ती पातळीपर्यंतच्या प्रौढ निरक्षरांचं सर्वेक्षण करून नीट याद्या कराव्या लागतात. निरक्षरतेची औपचारिक व्याख्या होती वय वर्ष 15 ते 45, यामध्ये लिहिता वाचता येणे आणि रोजच्या जगण्यासाठी आवश्यक अंकगणितसुद्धा करता येणे, एवढं जर येत नसेल तर तो प्रौढ निरक्षर आहे. आणि साक्षरता चळवळ म्हणजे आता त्याला आधी साक्षर करायचं आणि मग एकदा साक्षर झालेला पुन्हा निरक्षरतेच्या गर्तेमध्ये पडू नये, रिलॅप्स म्हणूनचा सुद्धा एक पुढचा प्रकल्प. तसा सर्व सर्वेक्षण करून आम्ही अहवालही पाठवला आणि अर्थातच आवश्यक तिथे थोडा चक्क आक्रमक आगाऊपणा करून पण दिल्लीमधून प्रस्तावाला मान्यता घेऊन हातामध्ये चेक घेऊन जिल्ह्यामध्ये अत्यंत आनंदाने परतलो. आता या साक्षरता चळवळीलाही गती द्यायची होती आणि साक्षरता याच्याशी जिल्ह्याच्या विकासाचे सगळे मुद्दे जोडून त्या मुद्द्यांनाही गती द्यायची होती. प्रशासनामध्ये IAS अधिकाऱ्याला विशेषतः दर प्रशासकीय वर्ष संपलं की आपल्या कामाचा पहिल्यांदा अहवाल आपण स्वतः द्यायचा असतो, सेल्फ असेसमेंट. त्याला वर्ष चालू होताना 10 उद्दिष्ट आखून दिलेली असतात, नेमकी मोजता येतील अशी निश्चित, की या वर्षात ही उद्दिष्ट पूर्ण, ते जर केलं तर तुझा गोपनीय अहवाल CR confidential report नीट राहणार. शिवाय प्रत्येक महिन्याला त्यावेळपर्यंत आता एक कम्प्युटरवरची मॅनेजमेंट इन्फॉर्मेशन सिस्टीम MIS त्याच्यानुसार एक अहवाल जनरेट होत होता की ज्याच्यामध्ये 100पेक्षा जास्ती मुद्दे होते आणि तो दर महिन्याला आम्ही आमचे वरिष्ठ म्हणजे कोकण विभागाचे विभागीय आयुक्त यांच्याकडे पाठवायचा असायचा.
तर मी ते सगळे मुद्दे, ती सगळी उद्दिष्टं त्या साक्षरतेच्या उद्दिष्टाशी जोडून जिल्ह्यामध्ये ही नुसती साक्षरता मोहीम नव्हे तर त्याचं एक जन आंदोलन बनेल अशा तऱ्हेने पावलं टाकायला सुरुवात केली. प्रस्ताव मंजूर झाल्यावर आधी मी रत्नागिरीत आधी सर्व जे माझे विभाग प्रमुख, सगळा जिल्ह्याचा जिल्हा परिषद कारभार चालवणारे म्हणजे वेगवेगळ्या विभागांचे प्रमुख, त्यांची आधी नीट मीटिंग घेऊन एक प्रकारे ओरिएंटेशन, एक प्रकारे खरं म्हणजे तो ट्रेनिंगच भाग आहे की आता हे आपल्याला साक्षरता आणि त्याच्याशी जोडून जिल्ह्याची आखून दिलेली विकासाची सगळी उद्दिष्टं आपल्याला यावर्षी कशी पूर्ण करायची आहेत. अशी जिल्ह्याच्या पातळीला झाल्यावर मग मी जिल्ह्याच्या सर्व तालुक्यांच्यामध्ये सुद्धा एका दिवशी 2 तालुक्यांच्या शेजार शेजारचे अशी नीट योजना आखून एक 4 ते 5 दिवसांमध्ये सर्व तालुक्यांमध्ये सुद्धा तालुका पातळीच्या सर्व संबंधित माझ्या अधिकाऱ्यांच्या मीटिंग, त्यांना ओरिएंटेशन, एक वातावरण निर्मिती, एक प्रेरणा आणि एक आखून दिलेली कार्यपद्धती, हे सर्व होताना मी माझ्या सर्व सहकाऱ्यांना, सर्व विभागातले वेगवेगळे अधिकारी, शिक्षण विभागसुद्धा, त्यातले अधिकारीसुद्धा, शिक्षकसुद्धा, मी त्यांना वचन दिलं होतं की या साक्षरता मोहिमेमध्ये सहभागी होण्याची कोणावरही कसलीही सक्ती नाही, प्रत्यक्ष नाही, अप्रत्यक्ष नाही. तुम्हाला शासनाने आखून दिलेली जी बाकीची कामं आहेत ती मात्र तुमचे तुम्ही करायची आहेत, ती मी नीट वचक ठेवून विचारणार. पण साक्षरता मोहिमेतला सहभाग हा ज्याचा त्याचा आहे, तो अत्यंत स्वेच्छेने त्यांनी घ्यायचा. मी कोणालाही विचारायला जाणार नाही आहे की तुमचा सहभाग का नाही आहे, असं मी जिल्ह्याला, प्रशासनाला असं वचन दिलं. पहिला हा टप्पा सगळ्या प्रशासकीय व्यवस्थेची सगळी तयारी, त्यांच्यामध्ये त्याचं प्रशिक्षण, हे सर्व झाल्यानंतर मग मी सर्व तालुक्यांच्यामध्ये आधी घेतले प्रत्येक तालुक्यातल्या सर्व शिक्षकांचे मेळावे. ते सुद्धा योजना अशी आखून की एका दिवशी 2 तालुक्यांमधले होतील मेळावे. साधारण रत्नागिरी जिल्हा परिषद विचारात घेतली तर 10 ते 12 हजार शिक्षक होते जिल्ह्यात आणि एका तालुक्यामध्ये सरासरी 1000पेक्षा जास्ती शिक्षक होते. तर मी प्रत्येक तालुक्यांच्यामध्ये नीट तयारी करून असं मोठ्या मोकळ्या मैदानामध्ये छानपैकी मांडव, व्यासपीठ, तिथे व्यवस्था नीट करून मी पुन्हा एकदा आणि सतत म्हणेन की शासनामध्ये मूळची इच्छाशक्ती असली की ही सर्व साधनसामग्री आणि हे सर्व करून घेता येतं.
त्यामुळे या सर्व तालुक्यांच्यामध्ये आधी असे प्रत्येक तालुक्यात असे 1000पेक्षा जास्ती शिक्षक आणि मुख्यतः त्यांच्याशी मी बोलायचो, हा प्रकल्प समजावून सांगायचो आणि ते करताना आपल्याला यावर्षीची जिल्ह्याची विकासाची उद्दिष्ट या साक्षरता मोहिमेशी कशी जोडायची आहेत आणि अर्थातच ती करताना आपल्याला जिल्ह्यातल्या प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षणाची गुणवत्ता पण कशी सुधारायची आहे असं मी सर्व शिक्षकांशी बोलायचो. माणसाच्याच मुळे जीवनाची पायाभरणी प्राथमिक शिक्षणात होते. दुर्दैवाने जर ते कच्चं राहिलं तर त्यावर उभी राहणारी आधी शिक्षण, नंतर व्यावसायिक आणि व्यक्तिमत्व आणि जीवन याची सगळी उभारणी कच्ची राहणार. त्यामुळे प्राथमिक शिक्षणाची सुद्धा गुणवत्ता उत्तम पाहिजे. या साक्षरता चळवळीला गती देताना मी जिल्ह्यामध्ये प्राथमिक शिक्षणाची गुणवत्तासुद्धा उत्तम कशी करता येईल असं सर्व तालुक्यांमध्ये शिक्षकांचे मेळावे घेऊनसुद्धा सांगितलं. त्यामध्ये जे प्रशिक्षणही व्हावं लागतं की 15 ते 45 वयोगटातल्या प्रौढ निरक्षरांना आता गमभन, कानामात्रा वेलांट्या आणि आकडेवारी, गणित जीवन जगायला आता शिकवायची आहे. तर मग शाळा पातळीच्या मुलांना शिकवण्याची पद्धत आणि आता वयवर्ष 15च्या पुढच्यांना तर तसा पद्धतींमध्ये जरा फरक आहे थोडा. त्याला शिक्षणशास्त्रातला शब्द आहे पेडॅगॉगी. पेडॅगॉगीचा थोडा सोपा अर्थ होतो की शिकवण्याची पद्धत, टीचिंग मेथड्स, तर थोड्या वेगळ्या आहेत त्या. वयवर्ष 15च्या पुढेही जास्त ते थोडं ती व्यक्ती जे जीवन जगते त्याच्याशी जोडून आणि मग ते शब्द आणि आता ते शब्द कसे लिहायचे, कसे वाचायचे आणि तुला रोजचं जे जीवन जगतोयस त्याच्यासाठीची आकडेवारी. तर त्या दृष्टीने Pune तल्या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ एज्युकेशननी महाराष्ट्रातल्या प्रौढ निरक्षरांसाठीच्या छान छान पुस्तिका तयार केल्या होत्या, त्याचा वापर करून साक्षरता मोहीम उलगडताना पहिल्या टप्प्याला हे सगळं सुरू करून जिल्ह्यात साक्षरता मोहीम चालू झाली. त्याच्या 2 महिन्यानंतर मग मी सर्वच्या सर्व तालुक्यांच्या मध्ये प्रत्येक तालुक्यात सरपंचांचे मेळावे घेतले आणि ते सुद्धा आधी पूर्वतयारी करून घेतले. म्हणजे माझ्या हाताखालचं अख्खं जिल्हा प्रशासन हलवून त्याला प्रत्येक तालुका, त्यातलं प्रत्येक गाव आणि त्या प्रत्येक गावातले आत्ताचे विकासाचे मुद्दे, कोणते विकासाचे प्रकल्प, कुठल्यांची अंमलबजावणी चालू आहे आणि कुठले काही कारणांनी प्रलंबित आहेत, असे गाव पातळीच्या मी notes, अशा मुद्दे की जिल्ह्यातलं अमुक गाव म्हटलं तर ह्याचा सरपंच आहे, तिथला ग्रामसेवक आहे आणि या गावातले विकासाचे हे हे मुद्दे आहेत, या पातळीपर्यंत आम्ही तयारी करून मग अख्ख्या जिल्ह्यामध्ये सरपंचांचे मेळावे घेतले.
त्यावेळी ग्रामशिक्षण समितीची सुद्धा कल्पना आली होती, ती सुद्धा की गाव पातळीला शिक्षणामध्ये लोकांचा सहभाग कसा घ्यायचा, पालकसुद्धा आपणहून आपल्या मुलांना शाळेत कसे पाठवतील. शिक्षणातला त्याला शब्द आहे ग्रॉस एनरोलमेंट रेशो, GER, तो 100% पाहिजे. 100%चा अर्थ आहे मुलगा मुलगी 6 वर्षाचा झाला की तो शाळेत जायला पाहिजे, पण हे मग पालकांनीसुद्धा पाठवायला पाहिजे. म्हणजे तिथे काम प्रेरणेद्वारा आहे, गावामध्ये वातावरण तयार करू नये, त्यासाठी गावाची ग्रामशिक्षण समिती, त्यामध्ये गावातली लोकनियुक्त यंत्रणा आणि गावकरी लोकांचा सहभाग, पालक, आई-वडील. मी त्या ग्रामशिक्षण समित्यांना सुद्धा चालना दिली आणि प्रत्येक गावात साक्षरता प्रकल्प जे सर्वसाधारणपणे संध्याकाळनंतर वर्ग चालायचे, कुठे शाळेत, कुठे मारुती मंदिरात, अशी सर्व जिल्ह्यामध्ये मग सरपंचांचे मेळावे घेऊन सुद्धा त्याला चालना पण दिली. आणि अशा प्रकारे त्याला म्हणतात की प्रशासनाचा घोडा, सेट the ball rolling, की तो एका सुनियोजित पद्धतीने तो कामाला लागणे. तर जिल्ह्यामध्ये खरोखरच एक प्रेरणेचं, आनंदाचं, प्रेरणासुद्धा स्वयंप्रेरणा असं वातावरण तयार होईन, कामाला सुरुवात झाली. आणि मग त्याला अधिक गती द्यायला माझ्या बाकीच्या कामांच्या वेळापत्रकात, जिल्ह्यातल्या दौऱ्यांमध्ये मी आलटून पालटून जरूर प्रत्यक्ष गाव पातळीला जाऊन तिथे कसे वर्ग चालतायत, प्रौढ साक्षरतेचे सुद्धा आणि शाळा, असं जरा स्वतः जाऊन पाहायचो, कारण तो पण शब्द तसा जिल्ह्यामध्ये अतिशय वेगाने पसरतो. अशा एका गावामध्ये गेलेलो असताना तिथल्या पालकांनी आणि सरपंचांनी येऊन माझ्याकडे तक्रार केली की या शाळेवरचा अमुक मास्तर अतिशय मारकुट आहे आणि त्यांनी मी गावात जायच्या 2 दिवस आधी तर एका मुलाला मारलं इतकं की त्या मुलाचा हात मोडला, शाळेतला पहिली ते चौथीतला मुलगा, इतकं नाही बरोबर. म्हणून मी त्या शिक्षकाला बोलवलं आणि जरा विचारले की का हो ह्यांची अशी अशी तक्रार आहे. नीटच बोलत होतो आम्ही. आश्चर्याची गोष्ट म्हणजे तो शिक्षक उर्मट बोलत होता आणि तो इथपर्यंत गेला की अहो मी मारलाय, काय करायचं ते करा. हा सूर आहे. माझा डेप्युटी CEO पण माझ्या शेजारी होता, जे विश्वास होते, माझ्या हळूच कानात लागले आणि तरी मला म्हणले की साहेब ह्याच्यापासून जरा सांभाळून. बरं का रे बाबा, कुठल्या तरी एका मंत्री महोदयांचा तो पाहुणा आहे. तर हे मी ऐकलं आणि त्या शिक्षकाला एकदा विचारलं की तुम्ही मुलाला मारलं, पार त्याचा हात मोडला, शिक्षा जरूर तुम्ही एका योग्य त्याच्या भल्यासाठी, पण अरे किती मारताय, तरी त्यावर तुमची भूमिका आहे की हो मी मारलं आणि काय करायचं ते करा. एकदा सौम्य त्याला की कोणाशी बोलताय लक्षात आहे का? त्याची गुरमी, हा म्हणला लक्षात आहे, करा काय करायचं ते.
तिथेच माझ्या डेप्युटी सीओकडनं एक कागद घेतला, त्याला सस्पेंड केल्याची ऑर्डर कागदावर लिहून दिली, तिथंच तिथे लिहून दिली आणि त्याच्या हातात दिली, सांगितलं कर सही, आणि सांगितलं की जा आता तुझ्या ज्या मंत्र्याला सांगायचं ते सांग. विशेष गोष्ट म्हणजे त्या मंत्री महोदयांचा सुद्धा मला नंतर फोन आला की तुम्ही केली ते कारवाई, बरं झालं केली ते. माझा हा खूप वेळा आहे प्रशासन चालवताना अनुभव की तथाकथित राजकीय दबावाचा मुद्दामुळे काही वेळा अधिकारी तथाकथित म्हणे ओळखी पाळखी कॉन्टॅक्ट अशा नादात स्वतःच बिचकून आपलंच कर्तव्य नीट करत नाहीत. राजकीय दबाव असतो ही वस्तुस्थिती आहे, मलासुद्धा त्याचा करावा लागला आहे सामना. पण मग अनेकदा असे सुद्धा अनुभव आहेत की तो जो संबंधित राजकीय पुढारी उलट तो सांगतो की नाही तुम्ही ते केलं ते बरं झालं, इकडं आमच्या नावाने ते काही करतायत आणि तिकडं आमचं नाव खराब होतं. असाच दुसरा एक तसा गंमतशीर अनुभव, मी जे वचन दिलं होतं की कोणालाही मी साक्षरता चळवळीत सहभागी होण्याची सक्ती करणार नाही आहे, पण अंमलबजावणी कशी चालू आहे याचा आढावा घ्यायला दर महिन्यात एकदा मी तालुका मुख्यालयाच्या जागी जाऊन तालुका पातळीच्या अधिकाऱ्यांची सभा आणि आढावा घ्यायचो. आता अर्थातच माझी तिथली माझी पद्धत 11 म्हणजे 10:55 आणि 11ला सुरू करताना आधी कोण उपस्थित असणं अपेक्षित आहे ते सगळे आलेत का. तर संगमेश्वर तालुका, त्याचं मुख्यालय देवरुख, कमालीचं सुंदर, सगळा मुळी कोकणच सगळा सुंदर, रत्नागिरी जिल्हा सुंदर, त्यातला हा संगमेश्वर तालुका, त्यातलं देवरुख गाव कमालीचं सुंदर. तिथे मी ओळीनी 8 महिने आधी पाहिलं होतं की एक शिक्षण विस्तार अधिकारीच माझ्या त्या बैठकीला नसायचे. आणि जो माझा शब्द होता की मी फक्त दखल घेणार आहे पण कुठलीही कारवाई नाही, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या बुवा धाकदपटशा की असं का CEO आणि तो तर आत्ता प्रशासक आहे आणि तू त्याच्या मीटिंगला येत नाही काय, तुझ्याकडे बघतो. या पद्धतीने वागणारे अधिकारी दुर्दैवाने काही वेळा वागतात आणि तसं आपल्या अधिकाऱ्यांचा गैरवापरही करतात. पण माझा मुळात माझ्या बरोबरच्या आणि हाताखालच्या यंत्रणेलाही शब्द होता आणि त्यातल्या शिक्षकांना शब्द होता की एकतर जे माझ्या नियंत्रणात आहे तेवढी अशैक्षणिक कामं मी शिक्षकांवर पडू देणार नाही आणि साक्षरता चळवळीत सहभागाची कोणावरही सक्ती नाही. पण शेवटी ती अंमलबजावणी चालू आहे, त्यामुळे मी बैठक सुरू करताना आढावा पहिला मी की कोण अपेक्षित आहेत ते सगळे आलेत का. तर या संगमेश्वर तालुक्यात आणि तालुका मुख्यालय देवरुख तिथे एक विस्तार अधिकारी, ते सुद्धा शिक्षणाचेच बरं का, पण ते स्वतःच नसायचे. नाव त्यांचं वाघ, नावावर जाऊ नका, हे असे किडकिडीत होते, बुटके होते आणि काम करता करता ओळख होते, तशी माझी त्यांची ओळख होती बरं का, पण हे काय मीटिंगला नसायचे. आणि मी फक्त त्याची दखल घेऊन पुढे कामकाज चालू करायचो, कारण सक्ती नाही आहे, मी फक्त नोंद घेतोय, सक्ती नाही आहे. गंमत म्हणजे एकूण साक्षरता चळवळ, जिल्ह्यातलं प्रशासकीय काम, त्यातल्या विकासाच्या कामांना गती येणं, असं सगळं चालू झालं. पहिले 8 महिने हे त्या साक्षरता आढावा बैठकीला नसायचे. 9व्या महिन्यामध्ये देवरुखला पोचलो आणि अशी मीटिंग सुरू करायची आहे तर पाहिलं आणि वाघ तिथे बसले होते. तर मी पण हसलो आणि म्हणाले, चांगली गोष्ट आहे वाघ, आज तुम्ही आलात, कसे काय आलात? नीट ऐका, तर हे माझ्या हाताखाली काम करणारे शिक्षण विस्तार अधिकारी. मी जेव्हा हसून त्यांना म्हणतोय की माझ्या लक्षात आहे की तुम्ही गेले 8 महिने नव्हतात, आज आलाय, चांगलं आहे, पण कसे काय आज आहात? मला हे शिक्षण विस्तार अधिकारी वाघ म्हणाले की सर, तुम्ही जो शब्द दिला होता ना की कोणावरही सक्ती नाही आहे, साक्षरता चळवळीत सहभाग नसेल तर कसली कारवाई करणार नाही, तो म्हणला मी ते पाहत होतो की तुम्ही खरंच म्हटलात का. हे कोकणच बरं का, हे कोकणच आहे, त्याला धोक्याची पण कल्पना नाही. फक्त मी माझ्या शब्दाला पक्का होतो आणि त्याच्यापुढे त्यांचा त्याच्यामध्ये सर्व सहभाग होता. आणि असा एका लोकांचा उत्साह आणि त्याला प्रशासकीय व्यवस्थेने दिलेला आकार, अशातून रत्नागिरी जिल्ह्याची साक्षरता चळवळ जनांचा प्रवाहो चालिला अशी अतिशय उत्साहामध्ये पुढे चालू राहिली. जरी एक अश्रू पुसायास आला, तरी जन्म काहीच कामास आला.